नमस्कार मित्रांनो, मी उर्मिला चव्हाण, आर सी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कोथिंबीर वडी. त्यासाठी लागणारे साहित्य, चला बघूया काय काय साहित्य लागतं. साहित्यामध्ये आपण घेतलेले आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, अद्रक, मिरची, लसूण आणि थोडं सुकं खोबरं. त्यानंतर मसाल्यामध्ये हळद, मीठ, लाल तिखट, धने जिरे पावडर. इथे मी भिजवलेली चिंच घेतलेली आहे. त्यानंतर थोडासा ओवा, तीळ आणि बडीशेप. त्यानंतर दोन वाटी बेसन आणि थोडं तांदळाचं पीठ. चला मग आता आपण तयारी करूया. सर्वात प्रथम आपण मिक्सरचा जार घेऊ आणि त्यामध्ये लसूण, अद्रक, दोन मिरची आणि खोबरं हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपण पेस्ट करून घेतलेली आहे. सर्वात प्रथम आपण कोथिंबीर टाकूया. ही कोथिंबीर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण हळद, मीठ, लाल तिखट आणि धने जिरे पावडर टाकले. धने जिरे पावडर मी ही घरीच रेडी केलेली. यामध्ये आपण टाकूया तांदळाचं पीठ आणि बेसन. तांदळाचं पीठ दोन चमचे घ्यायचे आणि त्यामध्ये दोन वाटी बेसन. यामध्ये आपण बडीशेप, ओवा आणि तीळ. त्यानंतर जी आपण अद्रक लसूणची पेस्ट केलेली ती. अद्रक लसूणची पेस्ट झाल्यानंतर मी ही चिंच दोन तास भिजत ठेवली होती. त्यामधलं चिंचेचं पाणी आपण टाकणार आहोत. थोडंसंच टाकायचं पाणी. हे सर्व मिश्रण आपण मिक्स करून घेऊया. घट्टसर मळायचं.
अशा प्रकारे आपण कोथिंबीर वडी तयार केलेली आहे. आता ही आपण पाण्यावर वाफवणार आहोत. तर त्यासाठी मी गॅसवर पातेला ठेवला आहे. अशा प्रकारे आपण कोथिंबीर वडी वाफवत ठेवलेली आहे. ही वडी जास्तीत जास्त वीस ते पंचवीस मिनिटं वाफवायची. चला मग आता वीस पंचवीस मिनिटानंतर आपण भेटूया. आणि वीस पंचवीस मिनिटं झाल्यानंतर वाफवल्यानंतर त्यांना थंड व्हायला वेळ लागतो, दोन तीन तास तरी थंड होऊन द्यायचे. त्यानंतर तव्यावर आपण फ्राय करून घेणार आहोत. आता वीस पंचवीस मिनिटानंतर आपण गॅस बंद करून घेऊया आणि चेक करूया की कोथिंबीर वडी झाली की नाही. छानपैकी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. यामध्ये सुरीच्या साहाय्याने चेक करूया की आतून कोथिंबीर वडी शिजली आहे की नाही. आता आपण ही कोथिंबीर वडी थोडी थंड होऊन देऊ, त्यानंतर तव्यावर फ्राय करूया. कोथिंबीर वडी थंड झालेली आहे. आता आपण कट करून घेऊया. कोथिंबीर वडी कट करून घेतलेली आहे. यामध्ये आपण दोन चमचे तेल टाकूया. तवा छानपैकी गरम झाला आहे. आता आपण या कोथिंबीर वड्या तेलामध्ये तळून घेऊया. अशा प्रकारे आपली कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. हम्म, खूप छान झालेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. Thank you. धन्यवाद.